नमस्कार मित्रांनो, आपण इथं वडवळ अ, नागनाथ इथे आलेलो आहोत. तर आपण अ, ही म्हैस विक विकायची आहे, जाफराबादी म्हैस आहे. तर आपण अ, त्यांच्या मालकाकडून अ, त्या म्हशीची विषयी माहिती घेऊ. हां मामा.
बोला.
हां, तुमचं नाव काय?
बालाजी महादेव पेष्टे, वडवळ नागनाथ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
तुमचा मोबाईल नंबर?
पंच्याण्णव एकोणऐंशी तीस एकोणसत्तर झिरो आठ.
हां, मग या म्हशीचे काय वैशिष्ट्ये काय आहेत का?
वैशिष्ट्य आहे बघा, हे चौदा लिटर दूध देते दोन टायमाचं.
हां.
तिसऱ्या वेताला आहे.
हं. तिसऱ्या वेताची आहे का?
हां.
बरं बरं. म्हणजे आता हे असं कुठेही राणा रानामध्ये खाते, म्हणजे काय तिला विशेष असं काही कुट्टाच द्यावं लागतं असं काही नाही?
हो हो हो, कुठं पण चरते. नाही नाही नाही, काहीच नाही.
हां, हो का मित्रांनो, हे म्हैस म्हणजे आपलं खुरटं गवत आहे तिथे खाऊन आराम होते आणि एका टायमाला सात लिटर दूध यांनी काढलेलं आहे. अं, अगोदरच्या येताला आता इत- यावेळेस तिसऱ्या नाही. तर अं, पेष्टे मामा, याचे अं, कितीला देणार आहात तुम्ही?
एक लाख पंचावन्न हजार रुपये किंमत सांगतोय, थोडीफार कमी जास्त होईल.
हं. हां, म्हणजे मित्रांनो, जर तुम्हाला ही म्हैस आवडली असेल तर तुम्ही आपण आपल्या डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर देणार आहोत, त्या मोबाईल नंबरवर फोन करा. काही कमी जास्ती तुम्हाला आवडले असेल तर तुम्हाला कमी करून देतील त्यांनी. धन्यवाद मित्रांनो. आपल्याला व्हिडिओ आला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.